मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची 2 दिवसापूर्वी राज्याच्या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली होती. लाडकी बहीण योजनेसाठी 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत अर्ज सादर करण्यासाठी कालावधी देण्यात आला आहे. आज AMRAVATI शहरामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या दुसऱ्या दिवशी सेतू केंद्रांवर महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. लहान बालकांना घेऊन महिला सेतू केंद्रांवर रांगेत उभ्या आहेत. 15 जुलै शेवटची तारीख असल्याने महिलांनी एकच गर्दी केली आहे. तारीख वाढवून देण्याची मागणी यावेळी महिलांनी केली आहे.
चासरकर वडाळीवर आली आहे मी इथं. आम्ही आलो आहे 9:30 वाजतापासून इथं रांगीमध्ये उभा आहे. आम्ही इथं लहान लहान लेकरं घेऊन आलो आहे आणि लाडकी बहीण योजनासाठी आम्ही आलो आहे आणि खर्च खूप सांगितला आहे आणि 15 तारखेपर्यंत त्यांना आम्हाला आपली मुदत दिली आहे. म्हणजे तारीख यांनी वाढवून द्यायला पाहिजे ना. आणि आपली कागदपत्रे भरपूर सांगितली आहे, एवढे मोठे कुठून आणा, त्यांना खर्च किती येऊन राहिला. अडचण आता हेच धावपळ किती होऊन राहिली आम्हाला. हे डॉक्युमेंट्स करा, हे डॉक्युमेंट्स करा. लहान लहान मुलं आहे, त्यांचं कसं लहान लहान लेकरं घेऊन घुमा लागून राहिलं ना जागोजागी सकाळपासून कामधंदे टाकून संध्यानी.
मी सकाळपासून आलेले आहो आणि त्यात डॉक्युमेंट्स इतके मागितलेले आहे. सकाळपासून ते डॉक्युमेंट्स एक पण सुद्धा झाला नाही अजून. त्याच्यासाठी 10 डॉक्युमेंट्स मागितलेले आहे. तर उत्पन्नालाच इथे 5-6 दिवस लागतात, उत्पन्नच लवकर मिळत नाही. आणि डोमेशियलसाठी हे कागद वगैरे मागतात ते लोक, पुन्हा घरी जा, पुन्हा परत या, आणि हे शक्य नाही आहे. आम्ही बाहेर गावावरून आलेलो आहोत आणि इथे बाकी सोय पण नाही, पाणी वगैरे नाही, भूक लागून गेली, <laughs> जेवणाचं पण हे काहीच नाही. असं म्हणजे त्रास खूप होत आहे आम्हाला. वाढ भेटलीच पाहिजे सर, मुदतवाढ आणि डॉक्युमेंट्स ते कमी केले पाहिजे. हे डॉक्युमेंट डोमिशियल वगैरे हे बाकी उत्पन्न ठीक आहे, पण डोमिशियल वगैरे तर त्रासच होत आहे ना सर.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.